आणि हा कडा आहे आणि कड्याच्या इथे पुढे टो- जे डोंगरा टोक आहे ना, टोकाच्या इकडे गणपतीचं एक पाऊल खूण आहे. आणि पाऊल खुणाचं असं ते वैशिष्ट्य म्हटलं जातं इकडे काय एक गोष्ट आहे की या गणपती बाप्पाचं मेन स्थान होतं ते समोर एक आयलंड आहे समुद्रामध्ये, त्या आयलंडवर गणपती बाप्पाचं स्थान होतं. आणि ह्या ह्या मंदिराचा जीर्णोद्धार ज्याने केला त्यांचं नाव आहे रामकृष्ण भट. हे त्यांना स्वप्नात दृष्टांत दिलेला होता गणपती बाप्पाने की माझ्या मंदिराचं झीज होत चालली आहे, नष्ट होत चालली आहे सगळं, तर सो तू माझं नवीन मंदिर बांध या जागेवरती. आणि त्यांनी त्या काळात पन्नास हजार रुपये खर्च करून या मंदिराचा जीर्णोद्धार केला, स्वतः याच्याने मंदिर बांधलं. आणि ज्यावेळेस मंदिर बांधलं गेलं त्यावेळेस गणपती बाप्पाने जे त्या जागेवर गणपती बाप्पा होता तिकडून ते पहिलं पाऊल उचललं, त्या कड्यावर ठेवलं आणि सेकंड पाऊल थेट डायरेक्ट मंदिरात, आणि आज गणपती बाप्पा या मंदिरात स्थापित आहे. आणि ते पहिलं पाऊल आता आपण बघायला चाललो आहोत. सो गाईस, आता आम्ही आमच्या डे वनच्या सेकंड डेस्टिनेशनवर चालू आहे, कड्यावरचा गणपती. सो आता आम्ही केशोराचा इथून आम्ही कड्यावरचा गणपती तीस ते चाळीस मिनिटावर आहे. सो आता आम्ही आता तिकडे चाललो आहे आणि आता मी गाडी स्विच केलेली आहे. मगाशी आम्ही बुलेरोमध्ये होतो, आता आम्ही अर्टिगामध्ये आलो आहे. या अर्टिगा देवेन ड्राईव्ह करतोय आणि आपले सगळे गाडीतले पब्लिक. आता डायरेक्ट आता आपण डायरेक्ट कड्याच्या गणपतीलाच भेटू. So bye.
सहाशे मीटर आलं.
थोडा रोड कच्चा आहे, मंदिर पण तसाच रोड असणार आहे. सो मित्रांनो, आता आपण आलो कड्यावरच्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर या कड्यावरच्या गणपतीला कड्यावरचा गणपती असं का म्हणतात, त्याच्या पाठी एक स्टोरी आहे. आता स्टोरी अशी आहे की पहिलं हे मंदिर, त्याला माझ्या मागे मग बघू शकता ते मंदिर आहे. ते मंदिर प पूर्वी हे नव्हतं. याचं मंदिराचं पहिलं मेन जागा होती इकडे खाली. खाली म्हणजे हा डोंगराच्या समोर एक बेट आहे, त्या बेटावर या गणपती बाप्पाचं स्थान होतं. पण तिकडे कसं कंटिन्युअसली भ भरती होती, दिवसांत दोन तीन वेळा ती दोनदा भरती होती भरती होती येत होते. त्यामुळे इकडच्या पुजारी किंवा गावाला ना त्या जाऊन तिकडे गणपती बाप्पाची पूजा करायला भेटत नव्हते. आणि त्यामुळे स त्या जागेचं म्हणजे त्या मंदिराचं झीज व्हायला लागलेली, मूर्तीची म्हणा की जागेची झीज होत होती. मग त्यावेळी ती झीज व्हायला लागलेली होती म्हणून ह्या गाववाल्याने ह्या जागेवर गणपती बाप्पाचं मंदिर बांधलं गेलं. आणि मंदिर बांधलं आणि त्यावेळेस या जा ह्या गणपती बाप्पाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. तर त्यावेळेस काळ होता सतराशे अडुसष्ट. त्या सतराशे अडुसष्ट ते ऐंशीच्या पि टाईम पिरियडमध्ये इकडे स्थापन झालं. आणि त्यावेळेस गणपती बाप्पाने ते पहिलं पाऊल तिकडचं म्हणजे गणपती बाप्पा या जागेवर आला, अस्तित्व निर्माण झालं ना, तर गणपती बाप्पाने त्या का बेटा आयलँडवरून बे बेटावरून जे पहिलं पाऊल टाकलं त्या कड्यावरती, आणि कड्यावरून पहिलं पाऊल टाकलं आणि ते दुसरं पाऊल त्या मंदिरात.
असं एक कहाणी आहे. आणि कहाणी म्हणजे जो पहिला पाऊल त्या जागेवर टा ठेवलेला आहे गणपती बाप्पाने, त्या जागेवर गणपती बाप्पाच्या पहिल्या पावलाचं निशाण आहे सुद्धा. सो आता आपण ते गणपती पावलाचं निशाण बघायला जाणार आहोत. सो अशी या कड्यावरच्या गणपतीची स्टोरी आहे. तर आता मी तुम्हाला कड्यावरचा गण गणपतीचा पाऊल आणि गण गणपती बाप्पाचं मंदिर हे दोन्ही दोन्ही तुम्हाला मी एक्सप्लोर करणार आहोत. सो गणपतीच्या मंदिर त्याला मेन एंट्रन्स हे आहे. आम्ही कार पार्किंग या साईडला केल्यामुळे आम्ही शूज रॅक पण या साईडलाच आहे. आम्ही इकडूनच एंट्री केलेली आहे.
अरे ते बोललेत मला, ते बोलले आता की
पण आता मंदिरात दर्शन घेऊन समोरच एंट्रन्सला आलं तर की तलाव आहे ते. आणि लास्ट टाइम आलो त्या तलावात कासव वगैरे भरपूर होते. यावेळेस आहेत त्यांना पाहू आपण.
टर्टल्स.
एक दोन दिसतात. आणि गणपती कड्यावरचं गणपतीचं पाऊल ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही सगळे त्या गोष्टीला थांबला असाल तर ती गोष्ट तुम्हाला दाखवतो आता. ते थोडाफार आपण शंकरात महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊ आणि पुढे पाहू. हे बघा तुम्ही आता हा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ओके, इथून तुम्ही बाहेर आलात की पहिले इकडे महादेवाचं मंदिर लागतं. महादेवाचं मंदिराच्या समोर इकडे पाय ठेवलेला, एक बॅनर लावून ठेवलेला आहे, गणपतीचं पहिला पाऊल. मंदिर परिसर परिसराबाहेर शिवमंदिराच्या मागील बाजूस आल्यावर समोरून पायवाटेने चला दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे आता आपल्याला इथून त्या साईडला ती जागा आहे ना, तिथून चालत जायचं खाली. सो let's go, आता तुम्हाला ते दाखवतो. नाही माझा काढ ना असा. आणि ह्या ह्या मंदिराचा जीर्णोद्धार ज्याने केला त्यांचं नाव आहे रामकृष्ण भट. हे त्यांना स्वप्नात दृष्टांत दिलेला होता गणपती बाप्पाने की माझ्या मंदिराचं झीज होत चालली आहे, नष्ट होत चालली आहे सगळं, तर सो तू माझं नवीन मंदिर बांध या जागेवरती. आणि त्यांनी त्या काळात पन्नास हजार रुपये खर्च करून या मंदिराचा जीर्णोद्धार केला, स्वतः याच्याने मंदिर बांधलं. आणि ज्यावेळेस मंदिर बांधलं गेलं त्यावेळेस गणपती बाप्पाने जे ज्या जागेवर गणपती बाप्पा होता तिकडून ते पहिलं पाऊल उचललं, त्या कड्यावर ठेवलं आणि सेकंड पाऊल थेट डायरेक्ट मंदिरात, आणि आज गणपती बाप्पा या मंदिरात स्थापित आहे. आणि ते पहिलं पाऊल आता आपण बघायला चाललो आहोत. आता आपण चाललो आहे ज्या जागेवर गणपती बाप्पाने पहिलं पाऊल ठेवलेलं होतं त्या जागेत ते गणपती पाव बाप्पाचं पहिलं पाऊल बघण्यासाठी चाललो आहोत. आता ही आपली पुन्हा गँग बघून आलेली आहे. तर आपल्याला थोडा व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून मी मागे राहिलेलो. तर ही लोकं सगळे बघून आलेले आहेत.
गणपती बाप्पा.
मोरया. सो आता आपण आलेलो आहे तेच गणपतीचा पहिला पाऊल. तर आम्ही खूप वर्षापूर्वी आलो तर ही जागा असं एवढं डेव्हलप केलं नव्हतं, आता या लोकांनी बऱ्यापैकी डेव्हलप केलेलं आहे. तर आपण पहिला गणपतीच्या बाप्पाचं पाऊल बघून घेऊया आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा बघून घ्या. सो हेच आहे ते आपल्या गणपती बाप्पाचं पाऊल. हेच गणपती बाप्पा पहिला पाऊल त्या कड्यावर पडलं आणि ह्या जागेला आणि मंदिरात कड्यावरचा गणपती असं नाव भेटलं. आणि इकडे पहिला पाऊल पडलं आणि दुसरा पाऊल थेट मंदिरात, आणि आपला गणपती बाप्पा तिकडे विराजमान झालेत. आणि तुम्हाला ते सांगितलं मी की गणपती बाप्पा ओटी भरती ओटीच्या जागेवर असायचा, ती जागा तिकडे समुद्र आहे. त्या समुद्राच्या इथे आतमध्ये गणपती बाप्पाचे जुनं मंदिर होतं. मंदिर ना म्हणा तुम्ही सोळाशे ते पंधराशे सालात, आणि त्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला तो सतराशे अडुसष्ट साली झालेला आहे. म्हणजे इतके वर्षानंतरची गोष्ट आहे, हा दंतकथा आहे. सो मित्रांनो, आज आपला गणपती कड्यावरचा गणपती याचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि ह्याची का दंतकथा कशी काय आहे ते तुम्हाला मी सगळी सांगितलेली आहे. तर तुम्ही दापोलीला आलात तर कड्यावरच्या गणपतीला आवर्जून भेट द्या आणि गणपती पाऊल आहे ते बघायला सुद्धा या. खूप छोटंसं मंदिर आहे, जागा खूप छोटी आहे, गर्दी नसते, काही नसते. बघा खूप छान वाटेल इथे. आणि माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर आवर्जून नक्की कळवा. तो भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आज आपण कड्याच्या गणपतीला आलो आहे. ते पाचची एक कथा आहे. इकडे म्हणजे सतराशे अडुसष्ट साली जे ज्या होते रामकृष्ण भट यांना गणपती बाप्पाने दृष्टांत दिलेला होता. ते बाप्पाचं मंदिर खाली होतं आणि त्यांनी सांगितलं की माझं मंदिराचं झीज होते आहे, तर माझ्या मंदिराचा जीर्णोद्धार कर. आणि त्यावेळेस हे नवीन मंदिर बांधलं आणि तेव्हा तिकडे कड्यावरच्या गणपती बाप्पाला एक सातराष्ट्र झाला. गणपती बाप्पा स्वतः इथे आले आणि मंदिरात प्रस्ता विराजमान झाले. ते विराजमान झाले, पाय पाऊल कोणा इथे आहेतच, तुम्ही या.